नमस्कार मंडळी, पाहिलं ना काय मस्त vatana Greavy बनली आहे. एकदम खास घरगुती आणि खूपच टेस्टी Greenpeace मसाला बनवला आहे. ही जी वाटाण्याची ग्रेव्ही बनवली आहे ना ती हॉटेलपेक्षा पण मस्त बनवली आहे आणि खूपच मोजक्या साहित्यांमध्ये बनवली आहेत, ना प्रिझर्वेटिव्स ना कोणते बाहेरचे मसाले, एकदम घरगुती मसाल्यांमध्ये बनवली आहे, एकदम घरचा फ्लेवर. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी इथे घेतले वाटण करण्यासाठी मी हे साहित्य सर्व भाजून घेतले. त्यामध्ये मी शेंगदाणे घेतलेत, बारीक चिरलेलं आलं घेतलं आहे, त्यानंतर कांदे घेतलेत, टोमॅटो घेतलेत, त्यानंतर या ठिकाणी खोबरं घेतलं आहे आणि काही लसूण पाकळ्या घेतल्यात. त्यानंतर मी इथे वाटाणा उकडून नाही घेतला आहे, असाच सोलून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक बटाटा चिरून ठेवला आहे आणि त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मसाला बनवायला घ्यायचं आहे. इथे मी मध्यम आचेवर एकदम कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा ते 1.5 चमचा एवढं तेल ॲड केलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला सर्व प्रकारचे मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले हे मी घरच्या घरीच बनवलेले आहेत, त्यामुळे आम्ही घरचेच मसाले वापरतो, त्यामुळे भाजीला किंवा कालवणांना टेस्ट खूप छान येते. जी आपण ग्रेव्ही बनवतो ना त्यासाठी खूप छान टेस्ट येते. आता सर्वात प्रथम मी तडका देण्यासाठी इथे मोहरी ॲड केली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे मोहरीचा तडका घ्यायचा आहे. त्यानंतर मी या ठिकाणी लाल मिरची पावडर ॲड केली आहे आणि कांदा लसूण मसालासुद्धा 1.5 चमचा ॲड केला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी गरम मसाला ॲड केला आहे आणि थोडीशी हळद ॲड केली आहे पाव चमचा एवढी. आणि आता हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये खूप छान पद्धतीने परतून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी धना पावडरसुद्धा ॲड केली आहे 1 चमचा, तर धना पावडरमुळे खूप स्वाद येतो ग्रेव्हीला. तर मी हे सर्व जे मसाले आहेत ते तेलामध्ये व्यवस्थित परतून घेतले. आता त्यानंतर इथे सोललेले जे वाटाणे घेतलेले आणि जे मी बटाटा चिरून ठेवलेला ते दोन्हीसुद्धा याच्यामध्ये ॲड केलेत आणि ह्या मसाल्यांमध्ये मी पूर्ण एकजीव करून परतून घेते ते छानपैकी, जेणेकरून आपल्या ग्रेव्हीला खूप छान मसाल्यांचा स्वाद उतरेल. नेहमी लक्षात ठेवायचं, जेव्हा पण तुम्ही जे मसाले तेलामध्ये परतून घेतात ना त्यानंतर भाजी टाकायची आणि ती भाजी ॲड केल्यानंतर मग त्या मसाल्यांमध्ये पूर्ण एकजीव करून घ्यायची, जेणेकरून जो मसाल्यांचा स्वाद असतो ना तो पूर्ण भाजीमध्ये उतरून येतो आणि मग त्यानंतर जी भाजीची टेस्ट असते, जी चव असते ती खाण्यासाठी इतकी अप्रतिम लागते. त्यानंतर या ठिकाणी मी 1 ग्लास एवढं पाणी ॲड केलं आहे, जेणेकरून आपल्याला ते जे वाटाणे आहेत ते व्यवस्थित उकडून घ्यायचे आहेत. म्हणजे आपण जे वाटाणे टाकले होते याच्यामध्ये ते आपल्याला व्यवस्थित शिजून घ्यायचे. त्यानंतर 1-2 मिनिटांनंतर जेव्हा वाटाणे शिजून होतात व्यवस्थित, त्यानंतर मी या ठिकाणी चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि आता पुन्हा ते व्यवस्थित शिजवायला ठेवलं आहे. अवघ्या 10 ते 15 मिनिटातच हे वाटाणे शिजून निघतात. या वाटाण्यांचा सुगंध तर घरभर पसरला आहे. आता तुम्ही पाहू शकता वाटाणे आणि जे बटाटे मी शिजायला ठेवलेले ते आपले पूर्णपणे शिजून तयार झालेले आहेत छानपैकी आणि मस्त अशी उकळी आली आहे त्याला. आता यामध्ये आपल्याला मसाला जो आपण वाटण तयार केलं होतं त्या सगळ्या साहित्यांचं जे मी स्टार्टिंगला सांगितलेलं ते सर्व वाटण आपल्याला याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे, कारण आपल्याला एक thick greavy बनवायची आहे. या वाटणामुळे ग्रेव्ही खूप छान बनते आणि मग त्या ग्रेव्हीचा स्वाद इतका खायला सुंदर लागतो ना, खूपच छान लागतो.
हॉटेलमध्ये जाऊन आपण जी Greenpeace मसाला किंवा कोणती भाजी खातो ग्रेव्हीची, तशीच भाजी तुम्ही घरात या पद्धतीने बनवू शकता. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि टेस्टी अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे, जवळजवळ अर्धा ते पाऊण ग्लास एवढं पाणी ॲड केलं आहे, कारण की पाणी ॲड केल्यामुळे मला मीडियम thick greavy मिळते. मला खूप जास्त घट्ट ग्रेव्हीसुद्धा नाही हवी आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलं आहे. आणि पाणी ॲड केल्यानंतर तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला एक वेगळंच टेक्स्चर आलं आहे. तर अवघ्या काही साहित्यांमधून जे आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात त्या साहित्यांमधून तुम्ही एवढी छान Greenpeace मसाला भाजी तयार करू शकता आणि ते पण फक्त 15 मिनिटामध्ये. झाकण ठेवल्यानंतर अवघ्या 5 ते 7 मिनिटात छान शिजून शेवटी वरून ही चिरलेली कोथिंबीर मी ॲड केली आणि मैत्रिणींनो आपली मस्त झणझणीत घरगुती Greenpeace मसाला तयार आहे. ही भाजी मस्तपैकी तुम्ही चपाती, भाकरी, पराठा किंवा जिरा भातासोबत एकदम परफेक्ट लागते. जर तुम्हाला ही Recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या टेस्टी रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वयंपाकाचा आनंद घ्या. मस्त रंग, मस्त सुगंध आणि मस्त टेस्ट ही आहे आपली खास Greenpeace मसाला. फॉलो करा for more tasty recipes. Thank you.